shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. आर्थिक अडचणींचा सामना करत असलेल्या महापालिकेने गुरुवारी तब्बल 1560 कोटी 91 लाखांचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात कोणतीही नवीन कर वाढ नाही. प्रस्तावित योजना पूर्णत्वात नेण्याकडे प्रशासकाने लक्ष केंद्रित केले आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी गुरुवारी प्रथम स्थायी समितीला 1400 कोटी 91 लाखांचा अर्थसंकल्प सादर केला. स्थायी समितीने त्यात वाढ सुचवून अर्थसंकल्प प्रशासकीय महासभेत सादर केल्यानंतर महासभेने त्याला मंजुरी दिली आहे. यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त श्रीनिवास कुरे, डॉक्टर सचिन बांगर, प्रभारी उपायुक्त सपना वसावा, नगर सचिव मेहेर लहारे, मुख्य लेखाधिकारी डॉक्टर सचिन धस, मुख्य लेखा परीक्षक लिविशाल पवार, प्रसिद्धी प्रमुख शशिकांत नजान आदी उपस्थित होते. मी जमिनीची मालकीण आहे असे सांगून खोटी कागदपत्रे दाखवीत महिलेने पुण्यातील जमिनीचा मुंबईच्या एजंटशी 70 लाखांचा सौदा करत 5 लाखांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी महिलेविरोधात तोफखाना पोलिसांना फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंदा दगडू पाठक उर्फ मंदा अण्णासाहेब जेवरे असे गुन्हा दाखल झालेल्या महिलेचं नाव असून याबाबत किरण संपत शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. कामाचे पैसे मागितल्याच्या कारणावरून एका छातीत व डोक्यात मारहाण केल्याची घटना बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पिंपळगाव माळवी येथे घडली. या प्रकरणी MIDC पोलिसांना मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थॉमस आनंद मानतोडे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अनेक शाळा 10वीच्या परीक्षेत 10:30 पूर्वी आपले प्रवेशद्वार उघडत नसल्याने विद्यार्थ्यांना शाळांबाहेर रस्त्यावर भर उन्हात उभे राहावे लागत आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे. शाळा महाविद्यालयांनी आपले आवार बंदिस्त केलेले असतात, त्यामुळे प्रवेशद्वार उघडल्याशिवाय पालक विद्यार्थी आत प्रवेश करू शकत नाही. परिणामी विद्यार्थी, पालक, स्कूल बस हे सर्व शाळेबाहेर सार्वजनिक रस्त्यावर थांबतात. याचा इतर वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. यामुळे शाळेत येणारे पालक, स्कूल बस व विद्यार्थी यांनी कोठे थांबावे हा आमचा प्रश्न नाही, अशी बऱ्याचदा शाळांची भूमिका असते. ahmednagar येथील दूध डेअरी चौक ते शेंडी बायपास रोडवर ट्रकची रिक्षा धडक बसून झालेल्या अपघातात चालक जखमी झाला आहे. हा अपघात बुधवारी झाला असून दादा इस्माईल शेख व त्याचा मित्र दत्तात्रय तरवडे अशी जखमींची नावं असून या प्रकरणी MIDC पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.